नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पणजी येथील बोरगाव टी व्ही एस या शोरूममध्ये ऑर्बिटरचे अभिनेता स्वप्नील राजशेखर यांच्या शुभहस्ते अनावरण. ऑर्बिटर ही अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि डिझाईनद्वारे नव्या मानकांची स्थापना करेल याचा मला विश्वास वाटतो व नागरिकांची, विशेषतः भगिनींची ही पहिली पसंती ठरेल, असे ते म्हणाले. ऑर्बिटरचे अभिनेता स्वप्नील राजशेखर यांच्या हस्ते लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी प्रोप्रायटर राजू बोरगावे, समीरा बोरगावे, कंपनीचे अधिकारी निखिल माळी, निवेदक व गायक सूरज नाईक उपस्थित होते. टी व्ही एस मोटर कंपनीने आज आपली नवीन इलेक्ट्रिक दुचाकी टी व्ही एस ऑर्बिटर बाजारात सादर केली. शहरी प्रवास अधिक आरामदायी आणि आधुनिक बनवण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आलेल्या या दुचाकीत एकशे अठ्ठावन्न kilometre range, cruise control, hill hold assist आणि चौतीस लिटर बूट स्पेस यांसारख्या प्रगत वैशिष्ट्यांचा समावेश आहे आणि हे या श्रेणीत पहिल्यांदाच उपलब्ध होत आहे. या स्कूटरमध्ये aerodynamic design, front L E D headlamp व वायझर, यू एस बी दोन पॉईंट झिरो चार्जिंग पोर्ट तसेच colour L C D connected cluster दिलेले आहेत, ज्यावर मोबाईल ॲपद्वारे कॉल डिस्प्ले आणि वाहनांची वाहनांची माहिती पाहता येते. एकशे एकोणसत्तर मिलीमीटर ग्राउंड क्लिअरन्समुळे भारतीय रस्त्यावर सहज प्रवास करता येतो. ऑर्बिटर ही दुचाकी पी एम ड्राईव्ह योजनेअंतर्गत केवळ चौऱ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव या आकर्षक दरात ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. त्यासाठी आत्ताच या टेस्ट राईडसाठी भेट द्यावी व दिवाळीत ही गाडी घ्यावी व ती आपणास नक्कीच पसंत पडेल. यावेळी या कार्यक्रमासाठी बोरगावे कुटुंबीय व अनेक मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. आज अ, दिवाळीच्या निमित्ताने पहिल्याच दिवशी अ, बोरगावे टी व्ही एसमध्ये आलो आहे. एका नवीन गाडीचं लॉन्चिंग झालं आहे. ग्राहकांना ती नवीन गाडी प्रदान करण्याचं, त्याची चावी प्रदान करण्याचं अ, शुभकार्य अ, राजूदादांनी माझ्या हस्ते आज अ, करून घेतलं आहे. तर त्याचा खूप आनंद आहे. तर सगळ्यांना मनापासून शुभेच्छा दिवाळीच्या. सगळ्यांनी सेफ, साऊंड दिवाळी साजरी करा आणि अ, कलागुण संपन्न अशी सगळ्यांना दिव दिवाळी जावो, आनंदाची, उत्कर्षाची, भरभराटीची जावो या शुभेच्छा.